सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. फोंड्यातल्या पोस्टाच्या गल्लीत आहोत. जे आपल्या डिलिव्हरी सर्व्हिसमधनं होत नाही ते आपण पोस्टातून पाठवतो. आणि डिलिव्हरी सर्व्हिसपेक्षा जास्त मला पोस्टाचे पैसे पडतात, कारण मी साधा पोस्ट नाही करत, मी स्पीड पोस्ट करतो. 7-8 दिवसांनी केलं तरी साधा पोस्ट आणि स्पीड पोस्ट 2 दिवसात पोचतो. आणि नाही साध्यात परत पार्सल कुठे घाळ झालं काय झालं, त्यापेक्षा 2 पैसे मी माझ्या खिशातले घालतोय, पण पार्सल टायमिंगवर पोचावे यासाठी प्रयत्न करतो. ह्या आठवड्यात जरा माझ्याकडून उशीर झाला आहे, थोडा माझ्याकडून झाला, थोडा कुरिअर सर्व्हिसवाल्यांकडून झाला, कारण पाऊस इतका बेफाम पडतोय 3-4 दिवस की डिलिव्हरीची गाडीच येत नाही. चला आधी काम मग मजा. सो कामाचा आधी सगळा भाग होतोय आणि मग आजच्या गटारीक सुरुवात करूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज गटारी असा म्हणजे उद्यापासून श्रावण हा. गटारी यांची त्यांचं श्रावण पाळतात, माझी गटारी काय नाही, आपली गुरुवार सोडून कधी म्हणशात तेव्हा गटारी. बाकी पोस्टातलं कुरिअर होतं लोणावळ्याचं आणि एका किलोला मला 142 रुपये चार्ज पडला स्पीड पोस्टला. चला हरकत नाही, वेळेत पोचा गोया आणि नीट जाऊ गोया एवढाच महत्त्वाचा. आणि आज आपला प्लॅन आहे दाजीपूर दौरा. दाजीपुरात काय काय बघण्यासारखं आहे किंवा गटारी आपण कोणासोबत साजरी करतोय हे सगळं थोड्या वेळाने कळेल. मी आमच्या आईची छत्री मोडले वाटतंय, हे बघा. पप्पांना आणि मला छत्रीत यश नाही. आणि अचानक बऱ्याच दिवसांनी दाढी गेली की होट असे बाहेर दिसत. आता घरात जाते, बाकीची कामं आवरतो. कुरिअरवाला दादा येणार आहे, त्याच्या आधी काजूची अरेंजमेंट करून ठेवतो. बाकी सगळं रेडी करून ठेवलंय, तर आपण तुमका दाखवतोय. श्वेताने सकाळी सँडविच केलेलं ते खाल्लंय, पोट मस्त गच्च आहे. मयाचे मासे. फोंड्यात आमची ट्रॅफिक गर्दी कायम. चला चला, ही बघा माझी गाडी. तर मंडळी सगळं माल रेडी आहे. इथे आहे कुळीत पीठ, ही गावठी हळद, हे वडेपीठ, हे घावणे पीठ, हा उकडा तांदूळ. सो आता हे सगळं आता थोड्या वेळात डिलिव्हर होईल. काजू यायला अजून पण 15 मिनटं आहेत. फक्त कोकमं राहिली आहेत, ती जरा घेऊन येतो एका मित्राकडून. आणि कोकमाची किती 9-10 किलोची ऑर्डर आहे, तेवढी बायकोला आज सांगितलं जरा तू सांभाळ, मैं तो जा रहा हूँ घूमने. बाहेर पडलो तर आहे पण पाऊस एवढा आहे की काय खरं दिसत नाही आज.
बरं, जाऊन येऊ ह्याच. आता बघूया बाहेर पडला तर हाव. घरीच करणार होतो, पण आई म्हणाली की नको, दादा वहिनी आले की मग तो कोंबडा कापूया. मला पण तो घरचा कोंबडा खायची काही इच्छा नव्हती आणि पप्पा पण आमचे त्याच कोंबड्याच्या पाठी लागले, कारण तो दुसऱ्या कोंबड्यांका मारता जाऊन जाऊन. मग आजूबाजूला भांडणं होण्यापेक्षा पप्पा बोलतो त्याला कापून टाकूया. कुठे लांब जायचं असलं की मी आधी बाबा CNG refill करून घेतो. दोन गाड्या आहेत, तर अजून दोन गाड्या फुल करूया. भर ना मित्रा यार. चल, माका दाजीपुरात जाऊचा.
पावसामुळे वांदे दिला. सकाळी सकाळी भिजाक लय होता रे.
जरा जरा चल. तर आता फोंड्यातले सगळे मित्र गाडीत बसलेत, एक दोन जण खाली उतरलेत, कारण पाण्याच्या बॉटल वगैरे घ्यायच्या होत्या, पाण्याच्याच घ्यायच्या होत्या. आणि आता पाऊस बघू शकता केवढा धोधो आहे. ह्याच पावसात ना जायचंच आहे ना गावठी कोंबडा खायला घाटावर. घाटावर म्हणजे दाजीपुरात. हार्डली एक 17-18 किलोमीटरचा घाट आहे, तो चढला की काय नाही, पण थोडा रिस्की आहे. ठीक आहे, हो का? तर घाटात पोचलोय आणि धुकं बघा किती लागलंय. आणि भावांनी एका फोंड्यातल्याच हॉटेलवाल्यांकडे आपल्या जेवणाची व्यवस्था केली आहे. मटन थाळी सांगितली आहे. वा वा वा, एक नंबर नजारा आहे. जास्त काय मोठा प्लॅन नाही. मला वाटलं कुठे भरपूर फिरायचं आहे, धबधब्यावर वगैरे जायचं आहे, तर ते म्हणतात पाऊस भरपूर आहे, धबधब्यावर पण पाणी भरपूर असेल. सो आजची गटारी नॉर्मल असेल, फक्त मित्र नवीन आहेत आणि मटण थाळी आहे, तर ती कशी असेल ते बघायला मजा येईल. थोड्याच वेळात आपण जेवायला पोहोचूया. बघा, धुक्यातनं गाडी येते ते पण कळत नाही. हळूहळू बिंदास जातात हा. तर समोरच्या बाजूला संपूर्ण भात शेती आहे आणि या लोकांना उलट गौरेड्यांचा त्रास भरपूर असायला हवा. आणि आजूबाजूला बघा डोंगर कशी दिसत आहेत पावसाळ्यात. हेच उन्हाळ्यात बघाल ना तर काहीच नसतं. आणि ह्या साईडला जे समोर तलावाचं पाणी आहे ते पण भरपूर आटतं. आणि आमचे शिवगण बंधू भावा काय बरा, आणि आमचे ऋषिकेश बुवा, भाऊ माझा भजन करतो, छान बुवा आहे. आणि अजून एक भाऊ आहे जो लाजतोय, तो पुढे येत नाही. बाकीच्या वेळी दिसतात तो समोसे तळताना, आजच जरा लाजतोय. ओके, सो आम्ही पुढे जाऊन जरा फिरून आलो. आता जेवायची वेळ जवळ आली आहे. थोड्याच वेळात आपण जेवू आणि आपली थोडकी थोडकी गटारी गताहारी साजरी होईल. It's not गटारी. दाजीपुरातलं एक हॉटेल आहे, हॉटेल नीलकमल, आणि ते तुम्हाला मालवणी आणि कोल्हापुरी दोन्ही पद्धतीचं जेवण मिळेल. खाली मोबाईल नंबर आहे. पर्यटकांसाठी निवासस्थानसुद्धा आहे आणि न्याहारीची जेवणाची सोय आहे. हा असा रस्ता गेला हा फोंड्यात आपल्या, आणि हा इथून जो रस्ता आला हा राधानगरी मार्गे येतो. लेफ्टला दाजीपूर आहे, जिथे आपण थोडंसं आतमध्ये फिरायला गेलेलो.
फिरण्यासारखं जास्त काय नव्हतं, पाऊस भरपूर होता. आत्ताच पाऊस थांबला आहे, सो बाहेर येऊन शूट करतोय. आणि तिथे राईट साईडला एक नाश्त्याची व्यवस्था आहे, पण त्या दिवशी आम्ही तिथे चहा प्यायलेलो. आणि हे हॉटेल आहे जिथे आजचं आपलं दुपारचं जेवण आहे. आज वार तसं ऑड, त्यामुळे पर्यटक कमी आहेत. दादा काय बरा, काय काय मिळतं आपल्याकडे?
Mutton, chicken, veg, non veg सगळं.
मच्छी
मच्छी season wise
season wise, okay. आणि राहण्याची व्यवस्था कशी आहे?
खाण्याची व्यवस्था आहे, या ना.
सो स्टेसाठी तुम्हाला अशा पद्धतीचे रूम अवेलेबल आहेत, जे अटॅच टॉयलेट बाथरूम आहेत, है ना?
हो, 1150.
काय भाडं घेता आपण? 1150 रुपये 24 तासाचे.
हो, एक्स्ट्रा गादी 200 रुपये.
ओके. आणि सॉरी, एक्स्ट्रा गादी 200 रुपये.
एक्स्ट्रा गादी 200 रुपये.
बरं, फक्त फॅन आहेत, AC नाही
हो, AC नाही, ACची आपल्याकडे गरज तेवढी लागत नाही, कारण गार सिस्टम आहे.
लागत नाही, कारण इकडे वातावरण थंड आहे. चालेल, बाहेर नंबर होता बोर्डवर, तुम्ही दाखवलाय, जर कोणी इच्छुक असेल तर नक्की येतील.
हो हो, नक्की नक्की.
तुमचं नाव कसं?
चैतन्य कोरगावकर.
कुठले तुम्ही?
तिथलेच बरोबर.
इथलेच.
हो हो, मस्त.
ओके, छान वाटलं भेटून. तुमचं नाव कसं?
प्रथमेश उरणकर, फोंडा.
तुम्ही कुठले? फोंड्यातले. आमच्या, आम्ही मोहळातले. <laughs> सो आजची गतहरी आपली थोडक्यात होती आणि आता जेवण येतच आहे. मी म्हटलं जेवणाच्या आधी जरा थोडंसं अजून आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर दाखवूया, वातावरण दाखवूया. खूप भारी आहे, थंड, आणि मुळात इथे कधीही या थंडीच लागणार, खूप वातावरण थंड आहे. पाऊस आता थांबला आहे, इथे वरच्या भागात पाऊस थोडा कमी आहे, पण फोंड्यात अजून पण पाऊस लागतोय. शेताला फोन केला मी, मगाशी तांबडा रस्सा थोडासा टेस्ट केला, त्यांनी आणून मला दाखवलं की आमच्याकडे असं असं मिळतो. सो पुढच्या वर्षी आपण कोल्हापुरी मसाला विकायचा का, हे पण मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे जर तुम्हाला कोल्हापुरी मसाला हवा जातोय तर आपण तोही अरेंज करू शकतो इथून घाटावरून. मग तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी मी थोडेसे प्रयत्न करेन. ते आता मला कॉन्टॅक्ट देत आहेत की कोल्हापुरी मसाला त्यांच्याकडे कोण विकतो. मला मसाल्याची चव इतकी बेफाम आवडली ना, खरंच खतरनाक मसाला आहे आणि खूप छान चव आली आहे त्यांच्या तांबड्या रश्श्याला. पण आलेलं आहे, ज्यामध्ये आहे मटन सुक्का म्हणजे थोडंसं ग्रेव्ही, त्यानंतर तांबडा रस्सा, पांढरा रस्सा जो मी कधी पित नाही, सोलकढी आहे, कोशिंबीर आहे आणि तांदळाची गरम गरम भाकरी आहे. सो आमच्या सगळ्यांच्या ताटात आज मटन थाळीच आहे. हा ऋषी, त्यानंतर आमचे लव आणि कुश, लव अंकुश, हे दोघे जुळे भाऊ थोडे थोडे आहेत, हे समोसा विकतात. खूप छान टेस्ट आहे, स्पायसी पण मी सांगितल्याप्रमाणे आणि अप्रतिम आहे. आता मटणाचा एखादा आपण पीस खाऊन सांगूया कसं झालं.
व्यवस्थित शिजलंय. तांबडा रस्सा मी मगाशी टेस्ट केलेला, त्यामुळे मला माहिती आहे तो खूप छान आहे. दादा, कसं वाटलं जेवण?
एक नंबर, एक नंबर.
बरा.
क्लास क्लास भावा, नाथखुळा.
सो कधी राधानगरी मार्गे आपण मालवणसाठी तर नक्की एकदा आपल्या या हॉटेलला व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये सगळा नंबर, कॉन्टॅक्ट वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि दादाला येऊन सांगायचं की गोष्ट कोकणातलीचा व्हिडिओ बघून आलोय, दादा डिस्काउंट नक्की देईल. Thank you. शाळा सुटली आहे, धुक्यातनं पोरं चलत येतात, डिपेंड. आणि आता हॉटेलला रजा द्यायची वेळ जवळ आली. छान वाटलं, भेटू पुन्हा. Thank you. चला आता परतीचा रस्ता. आणि हे आमचे ATM काका अनिल तुकाराम मेस्त्री ATM, ज्यांनी जेवण बनवलेलं. खूप छान जेवण होतं काका, thank you.
बघ नाही.
असं नका करू रे, इथे नाही तिथे नाही, सांगा ना जरा कंपनीला.
आता चालू करणार हळू.
ॲट पोस्ट मुळे नियर वॉटर टँक पोस्ट.
मुळे होय का? काय काय देता?
पिनकोड बघ ना काय आहे.
तोच आता डायग्राम.
काय काय अजून सांग.
अलिबाग.
कोकम 1 किलो घे आणि वडे पीठ 1 किलो.
हा, कोकम 1 किलो म्हणजे 4 पॅकेट.
मसाला काजू कसे दाखव आपल्याकडे आता. तर हे अशा पद्धतीचे मसाला काजू आहेत. भाजलेले काजू कुठे गेले?
भाजलेले काय पॅक.
भरले का?
हो.
आणि हे माझे फेवरेट भाजलेले काजू. आणि अजून आनंदाची बातमी आहे, आमच्या आई पप्पांनी 40 किलो मसाला बनवला.
वा वा.
सो कोणाला मसाला हवा असेल तर तुम्ही मला 40 किलो मसाला संपायच्यात ऑर्डर देऊ शकता. फायनली सुरेखा मसाला इज पुन्हा एकदा बॅक. हे घे. ही ऑर्डर कधीपर्यंत पोहोचेल?
परवा.
आता ऑर्डर नंबर काय काय आहे जो जायचा आहे?
900 पासून चालू आहे ते.
नाही नाही, हे किती राहिलेत? ऑर्डर नंबर वाच जरा यांचा.
973, 974, 971.
हां, आणि
तो किती?
972.
बर.
972. सो हे चारच राहिलेत, बाकी सगळे काल गेलेत. तर दुपारचे वाजले 3 आणि आपण काल संध्याकाळी घाटातनं उतरल्यानंतर घरीच आराम केला, कुठे गेलो नाही, त्यामुळे शूट अर्धवट राहिलेलं. म्हटलं आज आपण ते पूर्ण करू. म्हणजे कालची गतारी, त्यानंतर दीप अमावस्या आणि आज हे गुरुवार सुद्धा आहे. सो माझा उपवास असतो. आणि हे आमच्या फोंड्यातलं मठ आहे आणि मठात आपण आई पप्पांना सुद्धा घेऊन आलोय. पप्पांची आज पुन्हा एकदा ड्रेसिंग आहे.
आणि कणकवलीत आपल्या वजन काटा दिलेला रिपेअरला, तो घेऊन यायचा आहे. आणि मगाशी जे कुरिअर आपण पॅक केलं आहे सामान, ते सामान आपल्याला कणकवलीतल्या ऑफिसमध्ये पोचवायचं आहे. चला स्वामींचं दर्शन घेऊया.
पायावर पाणी घ्या.
हां, गाडीतनं उतरलो कुठे? तर छान दर्शन झालंय, पाया पडलो, आशीर्वाद घेतला. आणि आता इथे ना अन्नछत्रासाठी एक इमारत बांधतायत, तर त्यासाठी जर कोणाला देणगी द्यायची असेल तर एक स्कॅनर आहे, म्हणजे जर तुमची इच्छा असेल तर, असं काही जबरदस्ती नाही. मी बॅनर दाखवतो, त्या बॅनरच्या खाली स्कॅनर आहे. असं काही वाटलंच तुम्हाला तर तुम्ही तुमच्याकडून काही दान करू शकता. हे बघा, तर अन्नछत्र इमारत बांधकामासाठी लागणारं साहित्य दिलं आहे, काय काय लागणार आहे त्यांना. ज्या भाविकांना वस्तुरूपात किंवा आर्थिक स्वरूपात सहकार्य करायचं असेल तर त्यांनी ह्या नंबर, कुठला नंबर दिला आहे, ते नंबर दिलेला आहे. आणि बाकी तुम्हाला स्कॅनर हवा असेल तर हा स्कॅनर आहे आणि हे बँक अकाउंट आहे. हे अशा पद्धतीत अन्नछत्र बनवायचं आहे. चला कणकवलीत जाऊया. कशासाठी ती?
आज पूजा करायची ना.
हा 20 दे.
दीपक मशाल.
मोगऱ्याचा गजरा बिजरा नाही आहेत.
मोगरा नाही, काकडा आहे.
हा, तर आम्ही आता आलो आहोत सेवन्थ हेवनमध्ये, जे की कणकवलीत आहे. आणि राजवीरचा 6 महिन्याचा बड्डेसाठी आम्ही छान केक बघितलाय. तो केक आता कधी शोधेल काय माहिती. हा बघ, चॉकलेट एक्सेस.
काय?
हा केक चॉकलेट एक्सेस छान वाटतं ना. रेड वेल्वेट माझा all time favourite, Dutch truffle माझं फेवरेट आहे. हे नवीन आहे खूप.
आणि मला हे पण आवडलं चॉकलेट मूस, त्या दिवशी मी ट्राय केलं. आणि हा तर माझा ऑल टाइम फेवरेट आहे cheese cake, blueberry cheese cake.
हां, Okay. So छान व्हरायटीज असतात इथे केकच्या, तुम्ही कधीही येऊन व्हिजिट करू शकता. आणि बड्डे पार्टीसाठी इथे बाकीच्या गोष्टी पण मिळतात, ते पण काय काय घ्यायचे जरा बघ. आणि आमची आई बावरली आहे, ती टेन्शनमध्ये आहे, अबे इधर क्या खाएंगे.
ती टेन्शन मध्ये आली असेल, तिला आज नाडकर्णीचा वडापाव नाही खायला मिळाला.
अहो तुम्हाला मिळतंय का बघा.
मी मागवला आहे पप्पांसाठी व्हेजिटेबल सँडविच, त्यांना बटाटा खायचा नाही. आईसाठी कोल्ड कॉफी आणि फ्राईज मागवलेत. तिच्यासाठी कॅपेचिनो आहे आणि माझ्यासाठी राजवीर आहे, तर माझा उपवास आहे.
तुला काही नाही, तुला काय पाहिजे?
बरं आहे, छान आहे.
हा फ्राईज खातील.
नाही उपवास आहे माझा.
हा किती झालं?
सँडविच खाऊन सांग कसं आहे आई. छान असतं इथलं सँडविच. आणि भावाशी लाईट लावल्यानंतर आणि जळजळीत दिसायला लागला सगळा.
खाऊ नका बघ, हे बघ, हे बघ,
नका बटाटा खाऊ बापा,
एखाद एखाद खाऊ दे.
मुद्दाम करतात.
सँडविच खाऊन बघ आई.
एवढं कशाला आवडतं ते?
हा
एवढं कशाला आवडतं?
खायचं कधीतरी.
उरलेलं आई घेतात, उरलेलं घेतात ते परत.
हो ना रे, व्हिडिओ चालू आहे तरी ना ती.
असं नाही खायचं, वरच्या टोकान खायचा. कोयता वरचा हा ना,
हे बघा, नाहीतर असं सगळं बघा, असा पकडा, असा दोन हातात धरा, सॉस देते.
हे बघ असं धरायचं. हा शाबास,
हे
बरं आहे. आता श्वेताची कॅफेचिनो कशी आहे बघूया आपण.
घे तुला.
तू काय करते सॉस सोबत?
फोडून
अच्छा फोलून देते.
बघतोय बघ बा.
त्याला खाताना आधी बघायला हवं.
हा.
अरे कधी पिणार? मेरे बिना. अरे
कडू आहे, थोडी साखर घालायला पाहिजे अजून, पण ठीक आहे, चांगली लागते.
ओके. बाईकची एक्सचेंज ऑफर बघून जरा घाबरलो, लय महाग वाटत होतं. आणि ते मके आहेत. कसा दिला मका?
आता 30 रुपये दादा.
30 रुपयाला आहे. दे ना एक भाज ना. बरोबर, पावसाळ्यात भाजलेलं मको खावं. आणि ही टेक्निक बाहेर नाही गेली पाहिजे भारताच्या.
हा, शूटिंग करतो.
ह्या काय तर जुगाड बरोबर केला, हवा घालूची गरज नाही. ह्या काय तर भारी केला, हवा घालूची गरज नाही.
अरे हाताची कला हवी आपल्याकडे.
<laughs> या कोणत्या डोक्या?
हे आमचाच डोक्यात.
वा,
मी इलेक्ट्रिशियन आहे, स्वतः इलेक्ट्रिशियन आहे.
हा इलेक्ट्रिशियन आहात तुम्ही? वा वा.
म्हातारपणी नवरा बायकोला साथ आणि बायको नवऱ्याला. बघ. आणि म्हातारपणी
ही मग घोरपड बा आमची, नुसता चरच राहा काय ना,
गेल्या वर्षी राजवीर पोटात असताना दिलेला भाजलेला मका खायला, आणि आता
पोटावर असा दिलाय.
तरी माका नाही.
तर आता आपण आलोय आपल्या फोंड्यातल्या राधाकृष्ण मंदिरात. किती पंत्या लागल्यात बघा.
मग आई कसं वाटलं कणकवली फिरून?
खूप छान, मस्त,
मजा आली? आणि सँडविच बरं होतं,
एक नंबर, छान छान.
आवडलं तुला?
मी पहिलंच खाल्लं ते, मी कधी खाल्लं नव्हतं हे असं.
ओके. ओके, चल जा.
छान होतं.
तर बायलेन माझ्या पूजा केल्या ना दीप अमावस्येची, आणि आता राजवीरला ओवाळायचं. सो ओवाळून घेऊया आणि मग बाकी जेवणा बिवणाच्या कामाक सगळे लागतील, मी माझ्या कामाक लागेल. हा गुरुजी, गुरुजी इलेत. तर म्हणजे आम्ही सगळे आता घरी येलो. आई पप्पांना म्हटलं आता इथे जेव्हा गुरुवार आहे, माझा उपवास असतो, सो गुरुवारचं मला बिरडं लागतं आणि माझी लाडू आणि आमची आई दोघेही खूप छान बिरडं बनवतात. सो थोड्या वेळाने मी माझा उपवास सोडेन. राजवीरला ओवाळायचं सुद्धा आहे. आणि कालपासून आत्तापर्यंतचा आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही ब्लॉग एकत्र करतोय, सो त्याबद्दल क्षमस्व. हा काल बुधवार आणि आजचा गुरुवार. आज सगळ्यांची पार्सलं गेलीत, फक्त एक पार्सल पोस्टाचं उरलंय आणि एक पार्सल कोणाला तरी चुकून वडेपीठाच्या जागी कुळीत पीठ गेलंय. नाही हां, आणि कुळीत पीठ ज्यांना द्यायचं होतं त्यांच्यासाठी वडेपीठ उरलंय. तर मी त्यांना पर्सनली कॉल करून सांगितलं की असं असं घोळ झालंय. आता ते कोणाला पार्सल गेलंय वडेपीठ, त्यांचा मला म्हणजे त्यांना पार्सल पोचून ते मला कॉल करेपर्यंत मला लक्षात नाही येणार. कुरिअरवाल्यांकडून पण होऊ शकते. शेवटी माणूस आहेत, सगळ्यांकडनं चुका होतातच आणि चुकातनंच माणूस शिकत असतो. 27 तारखेला राजवीरला 6 महिने पूर्ण होत आहेत. सो आम्ही त्यासाठी छोटंसं सेलिब्रेशन ठेवलं आहे. जास्त कोण नाही, आई पप्पा, मी आणि श्वेता. दादा वहिनीला बोललेलो पण त्यांना परत गणपतीला सुट्टी हवी म्हणून तो नाही येत आहे. बाकी तुम्हाला आत्तापर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण मसाला हवा असेल, वडेपीठ, कुळीतपीठ, घावणेपीठ हवा असेल, 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही त्यावर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला संपूर्ण डिटेल देईन. काजू पण खूप छान आहेत, नक्की एकदा प्लेस करा ऑर्डर.
बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि ज्यांचा ज्यांचा श्रावण आहे त्यांना त्यांना ऑल the best. माझं नाही.